आशा वर्कर असतील, अंगणवाडी असतील, गटप्रवर्तक असतील, जे सिटू कार्यक्रम देईल. आता हे बंद का करायचं आपल्याला, की त्या दिवसाचा जे एक्साईज गाडगेला आमच्या माहीत असेल, एका दिवसाचा किंवा सतीश कुलकर्णी इथं बसलेले, एका दिवसाची एक कंपनी किती महाराष्ट्र सरकारला कर देते किंवा केंद्र सरकारला. आणि म्हणून 6 दिवस कारखाने बंद आहे. गोपीनाथ मुंडे म्हणजे तुला काय झकमारी करायची ते कारण ते 400 कामगार रेल्वेच्या बाहेर आण तर कारखाने सुरू होते, नाही तर होणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या कामगाराची कॉम्रेड भोलकरांची जामीन झाली आणि पुन्हा कारखाने सुरू झाले. हा तुमच्या संघटितपणाचा हा विजय असतो. पण आपल्यात काय कुठलं तरी एखादं सेटलमेंट, आता आमचं युपकाचं सेटलमेंट चालू आहे, दिले आता काही एवढे तुम्ही ते बसलेत ना, शेळक्यांनी मानकाट्यांनी एखादी गेट मिटिंग आनंद करते, एवढ्यानी गेटवर जायचं महिन्या दीड महिन्यानंतर. जर लवकरात लवकर चांगलं सेटलमेंट झालं तर मी तुमच्या टांगा खालून जाईल, कारण ती ताकद आहे प्रत्येक कंपनीचं. पहिलं काहीतरी झालं की सगळे कारखाने बंद करून त्या गेटवर जातो आम्ही. शेळकेच्याच कंपनीचं उदाहरण देतो. संप पुकारला, 65 कामगार आहे, 200 गुंडे खैरीचे आणि कुठला तरी एक नगरसेवक होता. आणि आम्ही सकाळी 6:30ला मानकापेन मी गेटवर गेलो आणि गेटवर गेल्याच्या नंतर 6:30ला सकाळी 7 पासून संप सुरू होणार आहे. मानकापे आणि मी गेटवर गेलो, वॉचमन देखतला बोलून सांगितलं की आपल्या आपल्या मशनी सोडायच्या नाही. वॉचमॅनला चांगलं वाटलं, पण त्यावेळेस कामगारांना सांगितलं, जे 10-15 कामगार असतील मध्ये, तुम्ही काहीच करू नका, फक्त हातात लाकडं घ्या पळत राहा कंपनीच्या बाहेर. काहीच नाही. 7 वाजले, भोंगा झाला, नवा लाकडं घेऊन लोक पकडले, 2 गेले, 200ची 200 लोक ठोकून काढले. ते विहिरीतच पडले. म्हणजे हे काही मी चूक किंवा काय नाही, शेळके बसलेला इथं. तर हा एक संघ.